ह्यो आपला ताजमहाल काय?
ह्यो आमचा ताजमहाल कच्चा पद्याचा ताजमहालाच्या त्यांच्या पालखीला बळी राजा खांद्यात येतो या.
तर नाना
हे भांडणं करू नका.
भांडणं करतात काही?
भांडणं म्हणजे आता त्यांची पण पोरागत भांडणं येत का एखाद्याला जर दोन पोरं असतं ती काय होते, मला चॉकलेट दिली त्याला नाही तर याला दोन दिला त्याला दोन, भांडणं होते ना मग.
त्याला पण.
तशी त्यांना पण वाटायला दोन दाना तेलाची असून मला कशाला कमी.
तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपण चाललो आहे मेंढ्याकडं, कारण काल पण आमच्याकडं भरपूर असा पाऊस झाला. तर आता मी मागं राहिलो होतो, कारण मागं ते वाघाड देत होतो बारकी कोकऱ्यांकरता. तर मग आता चालू आहे, आता जेवण खाऊन चांगली गवारची भाजी केली होती आणि आता म्हणलं आता ही पण जायच्यात आहे, त्यामुळं म्हणलं आता आपण पण चला मेंढराकडं, कारण आपल्याला मेंढराशिवाय जमतच नाही. तर असा विषय आहे तो. छत्री बित्री घेऊन चाललो या. एका मिनिटीला सुई पण मारायची तवा 13 मिशन घेऊन असं नानाने बोलावले, कारण नाना म्हणला नव्यात नवी जर सुई मारली तरच फरक पडेल, कारण नव्यात नवच करावं लागते कुठली गोष्ट, तरच त्याला जाग्यावर फरक पडतो. तर आता आपली मेंढरं अशी इकडं समोर चरते ते. तर आता मी चाललो आहे दमादमाने छत्री घेऊन, कारण म्हणलं जर दिवसाचा जरी समजा पाऊस आला तरी टेन्शन नाही, लगेच छत्री घ्यायची आपल्याला, घर कुठं गाव नाहीतर नाही गाव, आपले लगेच अंगावर घेतली म्हणजे विषय संपला असं ठरवायचं, आपलं गप उभं राहायचं, कारण त्याला कुठं घर बघायचं कुठं शेड बघायचं, त्यामुळं आपलं हे छत्रीचं आपल्या कामाला उपयोगीला येईल असं नियोजन केलं आम्ही. कारण आज आम्ही नाना आम्हीच आज मेंढ्या गई, कारण तात्या कुठंतरी जायचं आहे तेव्हा मला मेंढ्या यावं लागेल. आता चराय पण आमच्याकडे जरा कमजोरी. नाना डायरेक्ट उड्या मारतोय, काय विषय याच्याबद्दल?
काय बाबा बारका छोट्या आहे तो, त्याचं नाव काय आहे?
छोटा हत्ती, छोटा हत्ती.
छोटा हत्ती.
तर आता काय खातोय नक्की?
काय खातो म्हणजे हरभऱ्याचा दाणा खातोय. काय हरभऱ्याचा दाणा.
हरभऱ्याचं दाणं खातोय.
अरे एखाद्याचं पोर पण एवढं लाडकं नसेल एवढा लाडका आहे तो. काय आहे?
लाडका काय?
एखाद्याचं पोर सुद्धा लाडकं नसेल एवढं लाडकं आहे ते. मुका म्हणा तरी ते देव असं आहे ती. काय सांगायचंय
जीव लावायचा काय फक्त?
असं तर राजा बोकड असेल.
फक्त जीव लावायचा.
जीवाचा जीवलग मित्र म्हणतात. अरे त्याची आई मरून गेली. इतका हुशार आहे ना त्यो, लयच हुशार. हा
बाजा महाराज कुठे गेला? बाजा महाराज, बाजा महाराज.
हा बाजा गेला महाराज, तू काय झाला सोडून गेला त्याला. अरे या खर राजा, खर बाजा, त्यो काय आला त्यो काढायचा पण बघ कसा दिसतोय. का आला का ना हाक मारले बघ.
आला जिगरी यार हा. तर ह्यो सरा गरीब या हो, ह्यो पण नाही गरीब, लय वाईट आहे.
<laughs> असं आहे बाबा, म्हणजे ना पाखराला जरी माया लावली तर रानचं पाखरू.
अशी आहे नानाच्या बोकडांची प्रेम कहाणी हा.
लय प्रेम कहाणी आहे. रानचं पाखरू सुद्धा जवळ येत. पुण्या गावाचं बसलंय पाखरू एका झाडावर डावलात असतंय कदो कदो.
चला तर मग पुढच्या माहितीला सुरू करू. तर नाना, बकऱ्याला समजा जर आजार कुठल्या प्रकारचा झाला तर तुम्ही त्यांना कसल्या कसल्या प्रकारची औषधे देता?
औषधं मग द्यावं लागतात त्याची, बरीच जातीची औषधं आहेत. त्यांना 3 मिली 4 मिलीची औषधं आहेत. ते एंट्रोशन म्हणून एक औषध आहे, ते त्यांना द्यावं लागतं.
तर प्रत्येक औषध चाऱ्यावर प्रत्येक हे असेल औषध असेल ना?
हा, प्रत्येक चाऱ्याला औषध आहेत ना, मग ते औषध द्यावं लागतं त्यांना बकऱ्यांना तेव्हा ते.
तर हिरवा आलं, वाळलं आलं नाही का?
बऱ्याच गोष्टी त्यातमध्ये आल्या.
किड आलं, किड गावतावलं.
आता कसं आहे, डॉक्टरांना त्या गोष्टी समजा माहिती आहेत, पण आपल्याला कसं आहे, आता यांना इटी दिलेली आहे आम्ही. काय दिली या?
इटी कसल्या प्रकारची असती?
इटी म्हणजे सफेद असती आणि ते लय घट्ट औषध असतं. ते असं आहे की त्यांनी बकरं आजारी होणार नाही, त्यांनी बकरं खराचणार नाही, ना, अजिबात त्रास होणार नाही त्याला.
म्हणजे कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही ना?
असं ते इटीच आहे, फक्त येळवर मारून घेणं महत्वाचं आहे.
तर तुम्ही एका व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल आपलं जे लसीकरण चाललं होतं ते एका मेंढराला आमच्या.
हा, मारली होती की. असं बकरा ते औषध मारणं किंवा बकरी व्यवस्थित राहणं. आता यांना औषध पाजायचं या एंड्रोशन म्हणून, आणि ह्याच्यावर परत टॉनिक पाजायचं 10-10 मिली, तेव्हा त्याच्या कोट्याला जरा म्हणजे निहार होतं या. असं बकऱ्याचं नियोजन करावं लागतं बरं का, असं नियोजन करावं लागतं.
ही आपली संपूर्ण दिवसभराची माहिती आहे काय?
आता हे दिवसभराची माहिती, आता कशी चारायची बकरी, कसं राहायचं बकरी. आता हे बकर काय आमच्या समोर हालतच नाही.
तर नाना, आता पालखी हल्ल्यावर तुम्ही जाणार का नाही पालखीला?
जाणार ना, आमच्या जवळूनच जाती पालखी.
कुठल्या?
तालुका इथं तर दौंड आला आणि इकडं बारामती रोड आला, त्या रोडवर ना ती बिचारी रस्त्याने चाललेलीच आहे, पण तिथं जावं लागेल, तिथं दर्शन करावं लागेल आम्हाला. मग आता बकरी भर गडीभर जरा काहीतरी कोंडून का ठेवावं लागते यार, किंवा एखादा माणूस उभा करावा लागतो, पण तिथं दर्शन घेणं हे महत्वाचं आहे ना. पांडुरंगाची भक्ती आहे बाबा लय मोठी आहे. तुकाराम महाराजाची ती कोणाला माऊली मिळणार आहे बरं का? माऊली भेटणारच नाही. ही मनापासून जर माऊली केली तर तिथं भगवंत असणार आहे. शेरभर अन्न देऊन हा भगवंत आपल्याला रस्त्याने चाललेला आहे. फक्त जाणं महत्वाचं आहे आणि दर्शन करणं महत्वाचं आहे.
आता ह्या पालख्याचं हजारो लोक जातात ते, किती?
हजारो.
हजारो सुद्धा लोक जातात. मग काय तिथं उपाशी आहे का? किती खावाव, किती राहावाव, देणारे तेवढे जण भगवंत त्या ठिकाणी त्यांची सोय करणारा पण तेवढा आहे.
पाहिजे तेवढं आहे ना तिथं.
पाहिजे तेवढं आहे. फक्त संसार सोडून भगवंताच्या 15 किंवा 20 दिवस जाणं हे महत्वाचं. इठल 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 हे त्यांच्या पालखीला बळीराजा खांद्यात येतो या. आणि ती बळीराजा, कारण तिथं प्रत्येकाला हवंच आहे, पण तो टाइम भेटत नाही. आज बाबा आबाला दिलाय, उद्या माझ्या बैलाला पण असं पाहिजे. मग त्याचं काय ठरून असेल भगवंताच्या घरी, तेव्हा बळीराजा त्यांची पालखी पंढरपूरला घेऊन घालवतो या आणि आणून पण परत आळंदीला घालवतो या.
तर जायला किती दिवस लागत असते त्यांना?
जायला जाते 15 दिवस आणि यायला 15 दिवस.
पण त्यांचा मुक्काम आता आपल्याकडेच होत असेल ना?
हा, आपल्याकडंच.
आज इथं, उद्या तिथं का?
हा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी, पण प्रत्येक ठिकाणी जेवण किती, खावण किती, प्रत्येक गावाला काय काय गावाला लय मोठी हवस आहे.
तर काय काय म्हणजे हौस असती की आपण एवढं करायचं, तेवढं करायचं.
हवस म्हणजे वर्षाने पण नंबर येणार त्यांना. एका एका माणूस एक एक माणूस म्हणतो मीच खर्च करतो बरं याऊ द्या, पण तिथं त्यांना पोचतच नाही ना तेवढं.
तर देवाची शेवटी नाही का ती?
देवाची पालखी.
लय मोठा पांडुरंग हा.
तुकाराम महाराज म्हणजे काय बारीक आहे का बाबा, लय मोठी युक्ती आहे ती.
आणि कुणाकडे चालला?
काय नाही, पाहुणं चालत नाही. या राव इकडं. अरे तुम्ही येता काय होतो घरी जा आपला बिराडा जा बाबा.
नाही, ते घरी जायना.
हा.
घरी जायला नाही.
वर हिंडायचं असेल. हिंडायचं पण नाही, बरोबर आहे. काय हिंडायचं माझ्या नाही.
आता 12 ना 12
तेच चालू ते. तेच चालू आहे, तेच चालू आहे. हा, मी आता ह्या जायच्या होय. बघ. हा, याला का ते द्या. वाडा हाकतो का आमच्या मागं तू पण? अरे मामा, वाडा हाकतो का आमच्या मागं? नाही पण आली माघारी.
आम्ही इकडे झालोय.
असं ना, तुम्ही येऊन जायला का दोघं तिघं असू?
फक्त देवाला जायचंय ना.
हा हा, तुम्ही तिथे म्हातारी काय मेरा जाते काय?
हा.
आई मेरा जाणार आहे. बघ काय आहे. माझा मेंढरा काय होय? असं ना, आता मंडळी होय मेरा होय. पाहुणे गेली होय. आहे होय, माझ्या राव नाही की
नाही, आता जायचं बरं का.
तिकडं पोरगाला जरा
गाडी.
तुमचा वाडा चला आता निघून
मग काय, जाऊ का?
या मग काय आहे बिडी.
काय
असं साडू राहत.
आमची आमची वाडा पाडा वाडा पाडा राजा तर म्हणलं पाडा काय आपण तरी जवळ बोलावं. हा
जसा रात साडू.
मी काय झालं असते तू? हा.
तर मग आम्ही काय म्हणलोय तू काय म्हणलोय नाही नाही बस जवळ घेऊन पिकू आपलं तुमचं त्या सोडून ते म्हातारा काय म्हणे आमचं थकलंय पण ती वाडा लावला पुरीचा उठून म्हणे काय बोललीच नाही.
तुम्ही कुठं काय म्हणताय तेव्हा?
असं नाही म्हणलं आमच्या मामाची लेकरी. हा लय परवड आहे कुत्र तुमच्यावर.
आमच्या
तू मेराक झाली
काय?
नाही म्हणलं पोर येईल बारका आणायचं.
हा ते गेलं ना मेराक
त्याला आणायचं.
जाऊ बरं का.
चला.
जाऊ का भाऊ? सोडून जाऊ का?
चलतो तर आम्ही पण.
या मग मराठी.
हा येतो येतो एखाद्या शेत
या म्हणलं मराठी एखादी.
या गाठ घ्यायला एका.
येतो ना. कुठं मराठा आहे बाबा त्या
का टाका मला ते बारा.
असं का? चल मग आबा बाय. हा हिचा टाका आपली वागरत बाय.
तर नानांचा कुठं चालला वाडा आता?
तुमचा वाडा चाला बाबा आता बारामतीला.
तर आता ही कुणा गेली होती?
ती पार सरळ गाव मुरमाड लय फिरून आले तर चाल आपलं गणगोताचे. आता चालली आपल्या गाठी पिटी झाल्या सकाळ मोबाईल चार्जिंग नव्हतं समजा दाखवला बिचारी चालली आपली परतीची वाट त्यांची घालून संपली. आता परतीची वाट त्यांची उद्या परवा ही संपून
मग ती आता एवढ्या लांब जाऊन आता इकडं मराठ कुठं घालणार ती?
बारामती येते गोंधळ्यापाशी
मग ती किती दिवस घालणार आता?
घालणार अजून 4 महिने पैकी घालणार आपले इकडून तिकडून चारणार काहीतरी राहणार चालली ह्याच वाटा निघली मग बरं का.
डबल हिकूनच का?
गाव त्याचं सुप आलं आता घरापाशी काय राहत नाही बकऱ्यामुळं आता इकडे तिकडे फिरणं त्याचं चालूच असतं. असं आहे एक आपल्या वाणीचे आता आपण त्याचं आडनाव देव का ते गाव सुपा.
तर ह्यांचं आडनाव काय? मूळ गाव यांचं कुठलं? सुपा का?
हा गाव मूळ गाव सुपा. पण आता बकऱ्याच्या मुळं अशी फिरते बिचारी आपली. आता ते MIDC आहे ना बारामती त्यामध्ये राहतात ते.
हा, त्यांना तिथं चरण्याकरता जागा आहे का मेंढराला?
आहे ना जागा MIDC जागा मोकळा आहे तिथे राहतात.
ते गेली खालती आता.
आणि गेले निघून. काय ते प्रत्येकाला वनवास आहे देवा बकरीवाला आहे म्हणजे गोगोज आहे. काय चपात्या चालल्या आमच्या झाल्या का नाही काय माहीत.
ह्यो आपला ताजमहाल काय?
ह्यो आमचा ताजमहाल का चपात्या चालल्या ताजमहालाच्या.
किती मोठी माडी बांधली का की?
अहो लय 3 पिढ्याची माती का तिसऱ्या मजल्याची.
चपाती आता तेलाचा पोळा पण चाललाय.
काय जेवली माणसं काय राहिल्या ते या चालले तर काय आहे ते पालात राहायचं म्हणजे काय करताय लई जाऊ गुढी थोडा वनवासाचा दिवस आहे. वारं लागते जाळ पण ती का चुली घाली दोनच लाकडं इथं या वनवासच आहे काय करताय. ती का तेल फोडणं काम चाललंय या.
व्हिडिओ कसं काय वाटतोय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
घंटीचं बटन दाबा विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.